आता तुमचा दूध व्यवसाय आणि स्वतःची डेअरी पण आहे तुमची.
होय होय होय.
ओके, या भागामध्ये किती कलेक्शन आहे दुधाचं?
आता एक 950-1000 लिटर आहे डेअरीतले.
900-1000 डेलीतलं. ओके, तर मग आपण हा जो व्यवसाय आहे तो कधीपासून करताय?
हा व्यवसाय मला वाटतं 10-12 वर्ष झालं करतो.
12. ओके, म्हणजे तुम्ही आतापर्यंत भरपूर प्रकारचे मिनरल मिक्सचर असेल, डॉक्टर असेल, सगळा तुमचा अनुभव त्याच्याबद्दल आहे.
होय, भरपूर वापर आहे, भरपूर भरपूर भरपूर. होय होय.
मिल्क चार्जर दिल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटले?
बदल म्हणजे साहेब भरपूर वाटले बदल. त्यांचे रवत करण्याची कपॅसिटी म्हणा किंवा शेणाचा बदल.
हां, शेणाचा बदल.
हां, हे सगळं.
आता तुम्ही सांगत होते की जे शेण आता पडतंय जर्शांचं ते जसं तुमच्याकडे जुनी बैलांच पडत.
हां हां हां. आमच्याकडे बैल होते ना, बैल म्हणजे त्यावेळी बैलांचं फक्त आम्हाला तसं शेण बरं वाटायचं ते, म्हणजे घट्ट वगैरे.
हां हां, घट्ट असायचा,
पण ह्या जर्सींचं आम्हाला एकदम कायम काय तर काय तर तक्रार, म्हणजे असं पातळ वगैरे सगळं तक्रार.
खरी म्हणजे पातळच असायचं.
पण जसं मिल्क चार्जर
मग त्याच्यासाठी किती खर्च केला तरी ते काय म्हणजे घट्ट नव्हतं झालाय.
नाहीच, काय नाही, सोडा आहे कंटिन्यू सगळं आहे, पण काय फरक तेवढ्या परत 1-2 दिवस फरक पडायचा आणि परत आहे तसंच रिटर्न.
हां, परत आहे असं. ओके.
मग मिल्क चार्जर केल्यानंतर ते आता बैलाप्रमाणे शेण वाटायला लागले आम्हाला, म्हणजे बैलाचं कसं शेण येत होतं ना तसं घट यायला चांगलं यायला.
हां, म्हणजे शेण तसं येत आहे. घट्ट पडतंय. ओके. आता 3 महिन्यामध्ये डॉक्टरांचा जो होणारा खर्च आहे मागचा आणि आताचा कमी आला पूर्ण.
होय, काय नाही, कमी आला आहे भरपूर.
ओके,
फक्त आता भरवण्यासाठी जास्तीत जास्त डॉक्टर येतात आणि काय बाकीचं म्हणजे इमर्जन्सी काय असलं तरच बोलवतोय आता.
येत आहेत, बाकी नाही आहे काय जास्त. हां, म्हणजे रेग्युलर डॉक्टर येणं पण तो पण खर्च वाचला आपला.
नाही नाही, कमी आला, भरपूर कमी आला. होय, दुधामध्ये फॅट SNF भरपूर चालतं माझं तर आता कंटिन्यू 41 40 आणि SNF 86 87 असं SNF आहे चांगलं.
ओके, फॅट पण वाढली, SNF पण वाढला.
होय, SNF पण
दुधामध्ये काय वाढ जाणवली का?
होय, दुधामध्ये वाढ एक 1.5-2 लिटर वाढ झाले दोन टायमात.
ओके.
डॉक्टर व्हिजिट जर कमी झालं तर परवडायला काय अडचण नाही हो.
हां, आणि बाकी आपलं मिनरल मिक्सचर असेल तो पण खर्च वाचणार आहे.
हां, होय, आता बाकीचं मिनरल मिक्सचर तुम्हाला 150 175 ह्या दराप्रमाणे मिळते.
हां हां
हे तुम्ही जर घ्यायला गेला तर म्हणजे किलोमध्ये घ्याल तर काय तर 360 असं काय तर आहे, आणि 5 किलो घेतला तर 330 आणि 25 किलो घेतला तर 300 रुपये.
हां हां, किती घेतले? 300 रुपये. 300 रुपये 25 किलोच घेतले.
मग आपण एकदमच घेतलं तर काय अडचण नाही. मग त्या किती फरक पडून तुम्हाला 100 रुपये फरक पडणार आहे.
पण बाकीचे जे ॲडिशनल फायदे होणार आहेत ते भरपूर आहेत,
हां, ते म्हणजे डॉक्टर खर्च वाच, डॉक्टर खर्च भरपूर येतो साहेब, भयानक म्हणजे भयानक भरपूर आहे एका जनावर.
खर्च भरपूर आहे. आणि भाकड राहणं ही जर समस्या आली एक जर हां हां, बिनधाती गेल्या.
हां, आता ही साहेब ही रेडी म्हणा, ही रेडी म्हणा, आमची बिनदाती गाव गेलेली आहे साहेब. हां, ही सुद्धा अजून दात लावलं नाही, पण काल आणि आता परत बाजूला बांधलं तर आज आणि भरवणार आहे ते.
हां, म्हणजे समस्या नाही काही.
हां, ही आता 3 महिने गाभण आहे साहेब.
ओके.
फक्त आता आमच्या शेतकऱ्यांना काय, आता माझं सुद्धा मी कुठले ते आता लागवडीचा दर भरपूर आहेत, भयानक आहेत, कारण कॉस्टिंग बसत नाही आता.
भरपूर भरपूर. हो.
दुधाचे गाई जर म्हणजे कमी दुधाची गाई असतात तर काय जरी केलं तर कॉस्टिंग बसत नाही साहेब.
बरोबर.
मग आता आम्ही काय म्हणतो म्हणजे आता माझ्यासारखं मीच म्हणा जर कॉस्टिंग बसण्यासारखी एखादी दुसरी गोळी बदलून बघूया आपण खाद्य.
हा. गोळी बदलून बघू. हा हा.
मग तसं जर बदललं परत भट्टी बदललं आणि परत बिघडते ते, मग ती बिघडायला वेळ लागत होता की नाही परत तयार व्हायला, ते जरा ह्याचं प्रमाण वाढवलं की नाही आणि परत 4 दिवसात आहे तसे रेग्युलर होऊ शकते.
बिघडते. हा. रेग्युलर होत आहे डायरेक्ट. म्हणजे काय हे होत नाही बदल, जरी हे जरी चारा जरी बदलला किंवा हे बदलला, खुराक बदलली तरी
हां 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 हां, खुराक बदललं की फास्ट इफेक्ट करते साहेब.
इफेक्ट करताय लगेच.
होय, फास्ट आहे, शांत आहेत. पहिलं का तसं म्हणजे आता धावून आता काही आता सवय पडल्या हे काय विषय नाही, पण आता जरा ते मुतगोट्यात वगैरे धरणं होते म्हणताना जरा दंगा धुडकूस असायचं, पण आता शांत बसलेले आहेत.
कोंडत असत. हा. हम्म.
मिल्क चार्जर सुरू केल्यापासून काय आणि त्याच्या त्वचेवर काय फरक?
होय होय, आहे बदल आहे भरपूर. होय, त्वचा असं चकाकी आणि चांगली आले आहे. फक्त आमच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही रोजच्या रोज धुवू शकत नाही जनावरांना.
धुवू शकत नाही. नाही तरी पण बघितलं तर बघा, म्हणजे जी चमडी म्हणतो आपण वरची, ते अशी चमकते.
हा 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 हा. होय, नाही आता जर धुतलं असतं तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा फ्रेश वाटले असते जनावर.
तुम्ही जर बघितलं ना, अजून अजून फ्रेश वाटते.
प्रॉब्लेम आहे लय मोठा.
ओके, फॅट SNF मध्ये किती फरक पडला?
हे भरपूर फरक पडला, 1.5-2, 1.5-2चा फरक आहे.
तरी 1.5-2चा फरक.
होय होय होय.
म्हणजे जर आता एक
आणि कसं आहे साहेब, तुम्ही म्हणताय की नाही एवढ्या ग्रॅम घाला तेवढ्या मोठ्या जनावरांना जास्त लागते साहेब.
जास्त टाकायला लागतं.
होय होय, फरक पडतो.
नाही नक्कीच. आता जशी प्रकृती आहे गाईची, समजा ती जर दूध जास्त देते आहे, हा, 100 100 75 100 ग्राम पर्यंत घालायला लागतंय.
हां हां, आता हे असले 50-60 ठीक आहे, पण मोठ्या जनावरांनी साहेब जास्त घाला. हो होय, घाला 75 बी काय होत नाही मोठ्या. 30 लिटर जर प्लस गाई असली तर त्यासनी 100 कंपल्सरी पाहिजे साहेब.
तर 100 ग्राम घालायला लागतंय. 100 नाही, आपलं ते प्रमाणच आहे.
हां हां, होय होय होय, तेच मोठं आहे.
जर दूध जास्त असेल तर आपल्याला त्यांना प्रमाण वाढवून द्यायचंय, कारण ते मशीन मोठं आहे ना तेवढं, त्यामुळे त्याच्यामध्ये आता
होय, पण ते एवढं मला माहित आहे साहेब की मिल्क चार्जरनं फायदाही होतोय बघा.
फायदा होतोय म्हणजे.
हो, सेकंड आणि गुड ह्यामध्ये 3-4 रुपयाचा फरक आहे.
हा हा.
गुड जर आपलं आलं तर आपण हे फायदा
बरोबर ना.
बरोबर.
राहणारच ना, वरला लिटरला राहणारच ना.
नाही, नक्कीच नक्कीच. लिटरला राहतोय 100%च.
मग 3-4 रुपयाचा फरक पडला कुणाला विचारायचं?
आता <laughs>
लिटर मागं
हां, लिटर मागं हो.
लिटर मागे 3-4 रुपये म्हणलं तर
म्हणजे दररोजचं किती तुमचं जरा किती लिटर होतं दूध?
आता माझं 125 लिटर दूध आहे रोज, तर
समजा
125 लिटर.
बघा की 160-70च्या आसपास माझा तोटा होत होता,
3 लिटर म्हणजे
हा,
ते भरून निघाला ना एक टायमा सांगायला साहेब.
एक टाइम म्हणजे
एक टाइमचा म्हणजे 400 रुपये इथंच वाढले आपले
हां हां
400 वाचलं दररोजचं. 4 तारीख 12 म्हणजे
दररोजचे.
हां हां,
12,000 महिन्यात वाचले.
मग मिल्क चार्जर तुमचा खर्च तिथंच निघून जातोय,
ते वाच
होय, तेच की फक्त घालायचं प्रमाण शेतकऱ्यांनी कळायला पाहिजे जरा, नाही तर त्यांनी 50 ग्रॅमच घाल जर बसलं मोठ्या पण ते रिपोर्ट येणार नाही साहेब.
मग तो ऍडिशनलचा काय खर्चच नाही. बरोबर. हा हा हा. नाही, नक्कीच.
सातत्य पाहिजे याच्यात, म्हणजे सातत्य
हां, होय
सातत्य पाहिजे. आता तुमचं 3 महिने कंटिन्यू चालू आहे,
खंड पडून चालत नाही.
होय होय.
काही खंड नाहीये.
आता बघा मला वाटतंय 5-5 किलो 2 बादल्या संपल्या आणि आता 25 किलोचे एक संपलेच म्हणा.
ओके.
लोणी तूप वगैरे की नाही
काय म्हणजे कसं वाटतंय?
हा, जबरदस्त येत आहे रिझल्ट.
भरपूर चांगलं आहे. हो हो. आमची मालकीण आता तूप विकायला चालू केल्या.
<laughs>
<laughs>
म्हणजे
म्हणजे काय चांगले येते आता.
हो हो, वाढ झाले, वाढ झाले एकदम.
त्याच्यात मी वाढले, वाढ झाली तुपामध्ये, वाढ झाल्या चवीमध्ये.
होय होय.
ओके.
नाही नाही, आता गोट्यात वास तुम्ही आता बघितला, वास आला काय?
वास तर नाही आला, आम्हाला तर नाही आला काही.
आता ते आता आवेशन झालंय तरी पण वास आला काय त्याच्यात?
हा, नाही आला वास.
एक एक गोट्यात साधं वास जरी अडकले, जार
तरी सुद्धा खूप जास्त.
वास
अडकले, वास भरपूर येतोय, म्हणजे गोट्यात
उग्र
नाही, नक्कीच
हवा अडत नाही.
होय.
बरोबर.
पण तिथं वास वगैरे आला काय तुम्हाला?
वास काहीच नाही आला.
वास नाही, नाहीच,
आणि शेणाचा वास येत नाही ना.
शेणाचा पण वास येत नाही चांगला असल्यामुळे.
काय नाही. आम्ही स्वतः सांगण्यापेक्षा बघितलेलं चांगलं ना.
आणि तुमच्या इथं
<laughs> नाही, नक्कीच नक्कीच. ओके. आता
म्हशी दूध आता माझं कमी आलं, म्हणजे एक आता आठवा आलोय.
हम्म.
आता गेल्या दुपट्याला म्हस मला वाटतं वेल्यानंतर गाभ गेल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात साहेब म्हैस आटल्या एकदम.
हम्म.
आत आहे म्हैस ती तशीच आहे.
हा,
आणि हे आता मी दैगत आठवा आलोय त्याला, आठवा लागून गेला,
आठवायला लागते.
आठवायला आलं बरोबर,
सातवा सपलाय त्याला, आठवा लागणार आहे आता.
सातवा संपला, आठवायला लागते.
तरी दूध देत
दूध देते. आता मी आठवा लावलो त्याला. आता कालच 4 दिवसानंतर काल धार काढलो, तरी मला वाटते लिटर 1.5 लिटर दिली. हे आठवा लागलोय मी आता.
देते आणखी. Okay okay.
गेल्या दुपट्याला गाव गेल्यानंतर तिसऱ्या काय महिन्यात ती टँकी
बापरे, म्हणजे तीन
एवढा एवढा फरक पडतो, 3 महिने
तिला तर मी अक्षरशः
महिन्याचा आपल्या.
डिफरन्स पडला
घरात दूध खातोय म्हणताना की नाही काय 100-150 रेडी मोठी आहे ती, हां एवढं घालतोय.
हा, ग्राम सुरू आहे. हा, Okay okay.
घरात दूध खातोय म्हणलं काय अडचण काय घालायला.
<laughs> नाही, ते आपल्या स्वतःसाठी चांगलं आहे.
आणि डेअरी सुद्धा साहेब एक एक असे आहेत म्हणजे विकत नेणारे, थांबा चर्मचं दूध येते, थांबा चर्म, असं वाट बघत राहतात.
हा, <laughs> चवीसाठी.
हा <laughs> फरक पडलाय बरोबर.
चवीसाठी,
नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार, सुनील भूपाल विभूते, राहणार ताता.
ओके. आपला हा आता गोटा आहे.
हां,
आपल्याकडे किती जनावर आहेत सगळे?
आता एक लहान मोठे धरून एक 16-17 आहेत.
16-17 आहेत. ओके. आपण मिल्क चार्जर वापरताय यांना सर्वांना वापरताय, म्हणजे लहान मोठ्या सगळ्यांना?
होय वापर, हो हो होय सर्वांना.
ओके. कधीपासून वापरताय सर?
आता एक 2-3 महिने झाले वापर.
3 महिने कंटिन्यू झालं वापरताय. ओके. इकडे कसे वळाले बरं तुम्ही मिल्क चार्जर वापरण्यासाठी?
नाही, यूट्यूबवर पाहूनच.
युट्यूबवरती व्हिडिओ बघितला होता.
होय होय.
सुरुवातीला कुठून आणलं तुम्ही मिल्क चार्जर?
ह्याच्यात रुईच म्हणतो.
रुईमधून आणलं होतं. Okay okay. आता तुम्हाला आता तुमचा दूध व्यवसाय आणि स्वतःची डेअरी पण आहे तुमची.
होय होय होय.
ओके. या भागामध्ये किती कलेक्शन आहे दुधाचं?
आता एक 950-1000 लिटर आहे डेअरीचे.
900-1000 डेलीतला. ओके. तर मग आपण हा जो व्यवसाय आहे तो कधीपासून करताय?
हा व्यवसाय मला वाटतं 10-12 वर्ष झालं करतो.
12 वर्ष झालं करताय. ओके. म्हणजे तुम्ही आतापर्यंत भरपूर प्रकारचे मिनरल मिक्सचर असेल, डॉक्टर असेल, सगळा तुमचा अनुभव त्याच्याबद्दल आहे.
होय, भरपूर वापर आहे, भरपूर भरपूर भरपूर. होय होय.
मिल्क चार्जर दिल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटले?
बदल म्हणजे साहेब भरपूर वाटले बदल. त्यांचे रवत करण्याची कपॅसिटी म्हणा किंवा शेणाचा बदल.
हां. शेणाचा बदल.
हां, हे सगळं.
आता तुम्ही सांगत होते की जे शेण आता पडतंय जर्शांचं ते जसं तुमच्याकडे जुनी बैलांच पडत.
हां हां हां. आमच्याकडे बैल होती ना, बैल म्हणजे त्यावेळी बैलांचं फक्त आम्हाला तसं शेण बरं वाटायचं ते, म्हणजे घट्ट वगैरे.
हां. हां. घट्ट असायचा.
पण ह्या जर्सींचं आम्हाला एकदम कायम काय तर काय तर तक्रार, म्हणजे असं पातळ वगैरे सगळं तक्रार.
खरी म्हणजे पातळच असायचं.
पण जसं मिल्क चार्जर
मग त्याच्यासाठी किती खर्च केला तरी ते काय म्हणजे घट्ट न झालाय.
नाहीच, काय नाही, सोडा आहे कंटिन्यू सगळा आहे, पण काय फरक तेवढ्या परत 1-2 दिवस फरक पडायचा आणि परत आहे तसंच रिटर्न.
हां. परत आहे असं. ओके.
मग मिल्क चार्जर केल्यानंतर ते आता बैलाप्रमाणे शेण वाटायला लागले आम्हाला.
हां. म्हणजे शेण तसं येत आहे.
म्हणजे बैला कसं शेण येत होतं ना तसं घट यायला चांगलं यायला.
घट्ट पडत आहे. ओके. आता
आणि पोटाची भट्टी बिघडायची बंदच झाली त्यांची.
म्हणजे बिघडणं प्रकृतीचा काय प्रश्नच नाही.
होय, काय नाही, बंद झाली.
बरं, आता 3 महिन्यामध्ये डॉक्टरांचा जो होणारा खर्च आहे मागचा आणि आताचा कमी आला पूर्ण.
होय, काय नाही, कमी आला आहे भरपूर.
ओके.
फक्त आता भरवण्यासाठी जास्तीत जास्त डॉक्टर येतात आणि काय बाकीचं म्हणजे इमर्जन्सी काय असलं तरच बोलवतोय आता.
येत आहेत, बाकी नाही आहे काय जास्त. हां. म्हणजे रेग्युलर डॉक्टर येणं पण तो पण खर्च वाचला आपला.
नाही नाही, कमी आलं, भरपूर कमी आलं. होय.
आता जनावर.
दुधामध्ये काय वाढ? होय, दुधामध्ये फॅट SNF भरपूर चालतं. माझं तर आता कंटिन्यू 41 40 आणि SNF 8687 असं SNF आहे चांगलं.
ओके. फॅट पण वाढली, SNF पण वाढला.
होय, SNF पण वाढ.
दुधामध्ये काय वाढ जाणवली का?
होय, दुधामध्ये वाढ एक 1.5-2 लिटर वाढ झाले दोन टायमात मिळून.
ओके. आता बऱ्याचदा म्हणजे आमचे काही शेतकरी आहेत की मोठ्या गोट्याला जरी वापरायचं म्हणलं तर थोडं परवडत नाही हा भाग येतो त्यांच्याकडे.
हां
पण तुम्हाला काय वाटतं?
नाही, डॉक्टर व्हिजिट जर कमी झालं तर परवडायला काय अडचण नाही हो.
हां. आणि बाकी आपलं मिनरल मिक्सचर असेल तो पण खर्च वाचणार आहे.
हां, होय, आता बाकीचं मिनरल मिक्सचर तुम्हाला 150 175 ह्या दराप्रमाणे मिळते.
हां. हां.
हे तुम्ही जर घ्यायला गेला तर म्हणजे किलोमध्ये घ्याल तर काय तर 360 असं काय तर आहे, आणि 5 किलो घेतला तर 330 आणि 25 किलो घेतला तर 300 रुपये.
हां. हां. किलो घेतले 300 रुपये, 300 रुपये.
मग आपण एकदमच घेतलं तर काय अडचण नाही.
25 किलोच घेतले.
मग त्या किती फरक पडून तुम्हाला 100 रुपये फरक पडणार आहे.
नाही, पण बाकीचे जे ॲडिशनल फायदे होणार आहेत ते भरपूर आहेत.
हां, ते म्हणजे डॉक्टर खर्च वाच, डॉक्टर खर्च भरपूर येतो साहेब, भयानक म्हणजे भयानक भरपूर आहे.
खर्च भरपूर आहे. आणि भाकड राहणं ही जर समस्या आली एक जर हां.
एका जणावर. हां, आता ही साहेब ही रेडी म्हणा, ही रेडी म्हणा, आमची बिनदाती गाव गेलेली आहे साहेब.
हां. बिनधाती गेल्या.
हां, ही सुद्धा अजून दात लावलं नाही, पण काल आणि आता परत बाजूला बांधलं तर आज आणि भरवणार आहे त्याला.
हां. म्हणजे समस्या नाही काही.
हां, ही आता 3 महिने गाभण आहे साहेब, 2.5-2.75 महिने झाले याला.
ओके. म्हणजे एकंदरीत मिल्क चार्जर वापरून फायद्यामध्ये जातोय शेतकरी.
हां, होय, 100%.
ओके. आता
फक्त जरा कॉस्ट असल्यामुळे जरा शेतकरी वळणार तिकडं, पण वापरल्याशिवाय कळणार नाही.
हां. कळणार नाही त्यांना रेग्युलर.
म्हणजे कसं झालं, डॉक्टर व्हिजिट जर कमी झाली आपणाला तर त्यात भरून निघणारच ना ते.
हां. हां. भरून निघते.
होय.
ओके. म्हणजे आता फायदा जर बघायचं झालं तर जनावरांची काही आरोग्याची समस्या राहणार नाही.
हां, होय.
दुसरा मिनरल मिक्सचर किंवा बाकीचे
आम्हाला का पडलं साहेब, शेणाकडे बघून बघा, बाकीचा काय विषय नाही.
शेणाखूड बघूनच.
शेण त्यांचं घट आल्यामुळे की नाही आम्हाला खरोखर चांगला.
हां. चांगलं वाटलं. ओके.
फक्त आता आमच्या शेतकऱ्यांना काय, आता माझं सुद्धा मी कुठले ते आता लागवडीचा दर भरपूर आहेत, भयानक आहेत, कारण कॉस्टिंग बसत नाही आता.
भरपूर भरपूर. हो.
दुधाचे गाई जर म्हणजे कमी दुधाची गाई असतात तर काय जरी केलं तर कॉस्टिंग बसत नाही सर.
बरोबर.
मग आता आम्ही काय म्हणतोय म्हणजे आता माझ्यासारखं मीच म्हणा जर कॉस्टिंग बसायसारखी काय दुसरी गोळी बदलून बघूया आपण खाद्य.
हा. गोळी बदलून बघू. हा हा.
मग तसं जर बदललं परत भट्टी बदललं आणि परत बिघडते ते.
बिघडते.
मग ती बिघडायला वेळ लागत होता की नाही परत तयार व्हायला, ते जरा ह्याचं प्रमाण वाढवलं की नाही आणि परत 4 दिवसात आहे तसं रेग्युलर होऊ शकते.
हा. रेग्युलर होत आहे डायरेक्ट. म्हणजे काय हे होत नाही बदल जरी हे जरी चारा जरी बदलला किंवा हे बदलला, खुराक बदलले तरी
हां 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 हां, खुराक बदललं की फास्ट इफेक्ट करते साहेब.
इफेक्ट करताय लगेच.
होय, फास्ट.
ओके.
जनावर शांत राहण्याचं कसं प्रमाण आहे?
हे आहे, शांत आहेत. पहिलं का तसं म्हणजे आता धावून आता काही हे आता सवय पडल्या हे काय विषय नाही, पण आता जरा ते मुतगोट्यात वगैरे राहत नव्हते म्हणताना जरा दंगा धुडकूस असायचा, पण
कोंडत असतो. हा. हम्म.
नाही, मिल्क चार्जर सुरू केल्यापासून काय आणि त्याच्यात त्वचेवर काय फरक?
आता शांत बसलेले आहेत. होय होय, आहे बदल आहे भरपूर. होय, त्वचा असं चकाकी आणि चांगली आले आहे. फक्त आमच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही रोजच्या रोज धुवू शकत नाही जनावरांना.
धुवू शकत नाही. नाही तरी पण बघितलं तर बघा, म्हणजे जी चमडी म्हणतो आपण वरची, ते अशी चमकते.
हा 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 हा. होय, नाही आता जर धुतलं असतं तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा फ्रेश वाटले असते जनावर.
तुम्ही जर बघितलं ना, अजून अजून फ्रेश वाटते.
पण आता पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आता 2 दिवसाला पाणी नाही आमच्याकडे.
हम्म.
<laughs> पाण्याचा प्रॉब्लेम आहे लय मोठा.
Okay okay. Okay, fat SNF मध्ये किती फरक पडला तरी?
हे भरपूर फरक पडला, 1.5-2, 1.5-2चा फरक आहे. होय होय होय.
1.5-2चा फरक म्हणजे जर आता एक
आणि कसं आहे साहेब, तुम्ही म्हणताय की नाही एवढ्या ग्रॅम घाला तेवढ्या मोठ्या जनावरांना जास्त लागते साहेब.
जास्त टाकायला लागते.
हो होय, फरक पडतो.
नाही नक्कीच. आता जशी प्रकृती आहे गाईची, समजा ती जर दूध जास्त देते आहे.
हां हां. आता हे असणे 50-60 ठीक आहे, पण मोठ्या जनावरांनी साहेब जास्त घाला.
हा. 100 100 75 100 ग्राम पर्यंत घालायला लागतंय.
हो हो, घाला 75 बी काय होत नाही मोठ्या. 30 लिटर जर प्लस गाई असली तर त्यासनी 100 कंपल्सरी पाहिजे साहेब.
तर 100 ग्राम घालायला लागतंय. 100 नाही, आपलं ते प्रमाणच आहे.
हां हां.
जर दूध जास्त असेल तर आपल्याला त्यांना प्रमाण वाढवून द्यायचंय, कारण ते मशीन मोठं आहे ना तेवढं, त्यामुळे त्याच्यामध्ये आता
होय होय होय, तेच मोठे आहे. होय, पण ते एवढं मला माहिती आहे साहेब की मिल्क चार्जरनं फायदाही होतोय बघा.
फायदा होतोय.
हो.
म्हणजे दूध व्यवसाय म्हणजे.
अहो, सेकंड आणि गुड ह्यामध्ये 3-4 रुपयाचा फरक आहे.
हा. हा.
मग गुड जर आपलं आलं तर आपण हे फायदा
बरोबर ना.
बरोबर.
राहणारच ना, वरला लिटरला राहणारच ना.
नाही, नक्कीच नक्कीच. लिटरला राहतोय 100%च.
मग 3-4 रुपयाचा फरक पडला कुणाला विचारायचं?
आता <laughs>
लिटर मागं
हां, लिटर मागं हो.
लिटर मागे 3-4 रुपये म्हणलं तर
म्हणजे दररोजचं किती तुमचं झाला, किती लिटर होतं दूध?
आता माझं 125 लिटर दूध आहे, रोज
समजा
125 लिटर.
बघा की 160-70च्या आसपास माझा तोटा होत होता,
30 लिटर म्हणजे
हा.
ते भरून निघाला ना. एक टायमा सांगा साहेब.
एक टाइम म्हणजे
एक टाइमचा म्हणजे 400 रुपये इथंच वाढले आपले
हां हां
400 वाचलं दररोजचं. 4 तारीख 12 म्हणजे
दररोजचे.
हां हां.
12,000 महिन्यात वाचलं ते वाच.
मग मिल्क चार्जर तुमचा खर्च तिथंच निघून जातोय.
होय, तेच की.
मग तो ऍडिशनलचा काय खर्चच नाही.
फक्त घालायचं प्रमाण शेतकऱ्यांनी कळायला पाहिजे जरा, नाही तर त्यांनी 50 ग्रॅमच घाल जर बसलं मोठ्या पण ते रिपोर्ट येणार नाही साहेब.
बरोबर. हा हा हा.
आणि सातत्य पाहिजे याच्यात, म्हणजे
नाही, नक्कीच.
हां, हो
सातत्य खंड पडून चालत नाही.
सातत्य पाहिजे. आता तुमचं 3 महिने कंटिन्यू चालू आहे, काही खंड नाहीये.
होय होय. आता बघा मला वाटतंय 5-5 किलो 2 बादल्या संपल्या आणि आता 25 किलो एक संपलेच म्हणा.
Okay okay.
हे दूध तुम्ही असं स्वतः खाता घरी?
खाल्लंय का घरी?
ह्याचं टेस्ट
होय होय, खाल्ले. होय, एक नंबर.
चवीमध्ये याच्यामध्ये काय
चवीमध्ये काय फरक?
एक नंबर.
फरक?
लोणी तूप वगैरे की नाही
काय म्हणजे कसं वाटतंय?
हा, जबरदस्त येत आहे रिझल्ट.
भरपूर चांगलं आहे. हो होय. आमची मालकीन आता तूप विकायला चालू केल्या.
<laughs>
<laughs>
म्हणजे
म्हणजे काय चांगले येते आता.
हो हो, वाढ झाले, वाढ झाले एकदम.
त्याच्यात मी वाढले, वाढ झाली तुपामध्ये, वाढ झाल्या चवीमध्ये.
होय होय.
ओके. आता गोठा म्हटला, आता एवढी जनावरं म्हणले, लहान जर जनावर असतील तर गोठ्यामध्ये घाण लय होती, म्हणजे त्यांचं शेण असेल किंवा माशीचा त्रास असेल जास्त.
होय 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 होय.
हे सुरू केल्यापासूनचा तुमचा एक काय अनुभव आहे घाणीमध्ये किंवा वासेमध्ये काय?
नाही नाही, आता गोट्यात वास तुम्ही आता बघितला, वास आला काय?
वास तर नाही आला आम्हाला, तर नाही आला काही.
आता ते आता आवेशन झालंय तरी पण वास आला काय तिथं?
हा, नाही आला वास.
एक एक गोट्यात साधं वास जरी अडकले, जार जार अडकले, वास भरपूर येतोय, म्हणजे गोट्यात
तरी सुद्धा खूप जास्त भयानक आहे.
उग्र उग्र होय.
वाटत नाही.
बरोबर.
पण तिथं वास वगैरे आला काय तुम्हाला? नाही,
वास काहीच नाही आला.
आणि शेणाचा पण वास येत नाही ना.
नाहीच वास नाही, नाहीच, कायच नाही.
शेणाचा पण वास येत नाही चांगला असल्यामुळे.
आम्ही स्वतः सांगण्यापेक्षा बघितलेलं चांगलं ना.
आणि तुमच्या इथं
<laughs> नाही, नक्कीच नक्कीच. ओके. आता तुम्ही सुरुवातीला रुईवरून आणलं होतं, आता डिरेक्ट म्हणजे तुम्ही स्वतः सुरू केलेलं आहे इथे, भाऊ स्वतः करतायत.
होय होय. हा, स्वतः म्हणजे आमचा भाऊ.
म्हणजे इथं तुम्ही बाकीच्या सगळ्या गोट्यांना पण सांगितलेलं आहे,
हो होय, चालू केलं, एक दोघं तिघ तिघ चालू केल्या दादा.
त्याच्यामध्ये कन्वर्ट करताय, त्यांनी वापरलेलं चांगलंच आहे.
हो होय होय.
ओके. एक
बघणार आहे मी डेअरीत बी ठेवावं असं प्लॅनिंग चालू आहे.
नाही, नक्कीच नक्कीच नक्की करूया सर, कारण जर एखाद्या गोष्टी शेतकऱ्यांना जर फायदा होत असेल तर 100% केलं पाहिजे.
हो होय होय होय.
आता तुम्ही एक म्हणजे चांगल्या प्रकारचा गोट्या व्यवस्थापन.
अनेक वैशिष्ट्य सांगतो.
हा.
म्हशी दूध आता माझं कमी आलंय, म्हणजे एक आता आठवालोय.
हम्म.
आता गेल्या दुपट्याला म्हस मला वाटतं वेल्यानंतर गाभ गेल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात साहेब म्हैस आटलेली मला आत आहे म्हैस, ती घरचीच आहे.
हम्म. हा.
आणि हे आता मी गैगत आठवालोय तिला, सातवा लागून गेला,
आठवायला लागते.
आठवायला आलाय बरोबर,
सातवा सपलाय तिला, आठवा लागणार आहे आता.
सातवा संपला, आठवायला लागते.
तरी दूध देते.
दूध देते. आता मी आठवायला लागलो त्याला. आता कालच 4 दिवसानंतर काल धार काढलो, तरी मला वाटते लिटर 1.5 लिटर दिली. ते आठवायला लागलोय मी आता.
देते आणखी. Okay okay.
गेल्या दुपट्याला गाब गेल्यानंतर तिसऱ्या काय महिन्यात ती टॉईंग केली.
बापरे, म्हणजे तीन
एवढा एवढा फरक पडतो, 3 महिने
तिला आता मी अक्षरशः
महिन्याचा आपल्या.
डिफरन्स पडला
घरात दूध खातोय म्हणताना की नाही काय 100-150 रेडी निघते हा एवढं घालतोय.
हा, ग्राउंड सुरू आहे. हा. Okay okay.
घरात दूध खातोय म्हणलं काय अडचण काय घालायला.
<laughs> नाही, ते आपल्या स्वतःसाठी चांगलं आहे.
आणि डेअरी सुद्धा साहेब एक एक असे आहेत म्हणजे विकत नेणारे, थांबा चर्मचं दूध येते, थांबा चर्म असं वाट बघत असत.
हा. <laughs> चवीसाठी.
हा, <laughs> फरक पडलाय बरोबर.
चवीसाठी.
Okay okay. ना तर आता एकंदरीत जर काही दूध व्यवसाय करणारे जे शेतकरी सगळे जे आता आता कसं आता दुष्काळ परिस्थिती थोडी निर्माण झाली आहे, त्यामुळे दुधा व्यवसायाकडे थोडा अजून कल वाढणार आहे आपल्या भागामध्ये.